नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 25 डिसेंबर 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 4459ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 2500, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे कांदा. तसेच अकोलामध्ये 280ची आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत दर 2100, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच खेड चाकणमध्ये 250ची आवक, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत दर 1600, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 33,858ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत दर 2800, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच येवलामध्ये लाल कांदा 1300ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 2101, सर्वसाधारण दर 1750 रुपये. तसेच लासलगाव विचोरमध्ये लाल कांदा 3500ची आवक, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत दर 2112, सर्वसाधारण दर 1800 रुपये. तसेच कळवणमध्ये लाल कांदा 500ची आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत दर 2430, सर्वसाधारण दर 1400 रुपये. हे होते 25 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.